नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, रामनामामध्ये प्रचंड मोठी ताकद असते आणि हे आपण अगदी सतयुगापासून ऐकत आलेलो. वाल्या कोळीने रामनामाचा जप केला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला, तिथपासून ते आताच्या कलियुगापर्यंत या रामनामाचा महिमा फार मोठा आहे. आता प्रभू श्री रामांची अयोध्येत प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा होते आणि आता मित्रांनो असे अनेक जण तुम्हाला दिसतील की या रामनामामध्ये मग्न झालेले आहेत. ज्यांना कधी रामाचं अस्तित्व मान्य नव्हतं अशी मंडळी ही आता रामनामामध्ये गुंग झाल्याचं दिसतंय. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यापैकी अनेक मंडळींनी जरी खोड्या करून काहीतरी आगळीक केली असली तरी पण त्याची क्षमा मागण्याची दानत त्यांनी दाखवली, हेही थोडं थोडकं नाहीये मित्रांनो. आणि हा सगळा रामनामाचा महिमा आहे. याच रामनामाच्या महिमा महिमेने मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या supriyasule यांना थेट रामकृष्ण हरिवाली केलेला आहे. मंडळी, एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये supriyasule म्हणाल्या की मी रामकृष्ण हरिवाली आहे आणि खूप बरं वाटलं मित्रांनो, कारण रामनामाचा महिमाच असा आहे की जो जो तो महिमा गातो तो पावन होतो. मग त्याच सुप्रिया सुळेंनी चतुर्थीला आपण मटण खातो किंवा मटण खाऊन शिवजींच्या दर्शनाला जाणं हे सगळं मागे केलेलं असलं तरी पण आज त्या रामनामाने या सुप्रिया सुळेंना रामकृष्ण हरिवाली केलेलं आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? आणि केवळ ते नाही मित्रांनो, तर हा रामनामाचा महिमा आपल्यामध्ये रुजलेला आहे. हा राम आपल्यामध्ये रुजलेला आहे आणि आपण हे या लोकशाहीतले सगळ्यात मोठे स्तंभ आहोत आणि आपण आहोत मतदार. आणि आपली श्रद्धा जिथे आहे त्या श्रद्धेच्या विरोधात जर कोण गेलं तर काय होऊ शकतं हे आपण काही दिवसांपूर्वीच दाखवून दिलेलं होतं. त्यांच्याच पक्षातले म्हणजे supriyasule यांच्याच पक्षातले आमदार जितेंद्रआव्हाड यांनी राम मांसाहारी होते असं वक्तव्य केलं आणि त्यानंतर मित्रांनो घराघरात अगदी सर्वसामान्यांपासून ते श्रीमंतांपर्यंत त्या ज्यांनी ज्यांनी प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया अतिशय बोलकी होती आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की शेवटी जितेंद्र आव्हाड यांना माफी मागावी लागली. एरवी जितेंद्र आव्हाड यांच्या पाठीशी नेहमी उभा राहिलेला राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जितेंद्र आव्हाड यांना झिटकारून लावलं. रोहित पवार यांनी त्यांचे कान ओढले. आता supriyasule यांनी देखील जितेंद्र आव्हाडांना सल्ला दिला. पण हा सल्ला देताना supriyasule म्हणतात की मी रामकृष्ण हरिवाली आहे, म्हणजेच आपण रामाचं अस्तित्व मान्य करतो आणि त्यामुळे इतरांच्या भावना लक्षात घेऊन मगच प्रतिक्रिया दिल्या पाहिजे, असा एक उपदेशपर संदेश त्यांनी जितेंद्र आव्हाडांना देऊन टाकला. पण मित्रांनो, भूतकाळ काही कोणाला चुकलेला नाही आणि तो भूतकाळ असा आहे की या supriyasule म्हणाल्या होत्या की मी चतुर्थीला मटण खाते. इतकंच नाही तर मध्यंतरी एक कॉन्ट्रोवर्सी झालेली होती की मटण खाऊन supriyasule या शंकराच्या दर्शनाला गेल्या होत्या. तिथपासून मित्रांनो आता मी रामकृष्ण हरिवाली आहे इथपर्यंत त्यांचा प्रवास झालेला आहे आणि तो प्रवास हा केवळ आणि केवळ तुमच्या आणि माझ्यामुळे झालेला आहे. कारण मित्रांनो, आपण रामाचं अस्तित्व मान्य करतो, राम हे आपलं श्रद्धास्थान आहे आणि आपल्या श्रद्धास्थानावर जे जे आघात करतील त्यांच्या विरोधात उभं राहणं हे आपण आपलं कर्तव्य मानतो. आणि त्या ते उदाहरण आपण जितेंद्र आव्हाड यांच्या प्रसंगावरून दाखवून दिलं. ज्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून देशभरातून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात प्रतिक्रिया आल्या, त्या प्रतिक्रिया बघितल्या ऐकल्या तर कोणाचंही आता हे धाडस होणार नाही की राम आणि किंवा रामाबद्दल काही अपशब्द बोलणे. आणि तेच आहे मित्रांनो, अशा वेळेस आपण रामवाले आहोत, आपण कृष्णवाले आहोत हे सांगणं म्हणजे ही सारवासारव आहे आणि ती सारवासारव प्रत्यक्ष supriyasule यांनी केलेली. चांगली गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की कोण जर परत सनातन धर्माकडे येत असेल तर ती स्वागतार्ह गोष्ट आहे. supriyasule यांनी मटण खाऊन म्हणजे चतुर्थीला किंवा शिवदर्शनापूर्वी मटण खाऊन चूक केली होती आणि एक प्रकारे हिंदूंना हिणवण्याचं कार्य काम केलं होतं. खरं म्हणजे चतुर्थीला तुम्ही मटण खाता ही तुमची वैयक्तिक बाब आहे, ती जाहीरपणे मांडायला नको होती, पण त्यांनी मांडली कारण त्यांना हिंदूंना डिवचायचं होतं. आणि असा डिवचलेला हिंदू जेव्हा एकत्र येतो तेव्हा काय होतं हे जितेंद्र आव्हाड यांच्या उदाहरणातून स्पष्ट झालं. आणि म्हणून मग आता supriyasule ही प्रचंड घाबरल्या. यावेळेस जितेंद्र आव्हाड यांची पाठराखण करणं हे अवघड जाणार हे त्यांना उमजलं आणि म्हणूनच त्या थेट रामकृष्ण हरिवाली झाल्या. मंडळी, ही खरी आपली ताकद आहे. जो जो स्वतःला हिंदू म्हणवतो, जो जो रामाचं अस्तित्व मान्य करतो, रामाला श्रद्धास्थानी मानतो, त्या प्रत्येकाची ही ताकद आहे. आणि ही ताकद जर योग्य वेळी दाखवून दिली नसती तर मित्रांनो सुप्रिया सुळे असं म्हणाल्या नसत्या की मी आता मी रामकृष्ण हरिवाली झाले. सुप्रिया सुळे म्हणतात की माझ्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार आहेत. वारकरी संप्रदायाचे संस्कार जर सुप्रिया सुळे यांच्यावर लहानपणापासून असतील तर चतुर्थीला मटण खाणं किंवा मटण खाऊन शिवदर्शनाला जाणं हे त्या संप्रदायात मोडतं, हे कोणी त्यांना सांगितलं हा प्रश्न आहे मित्र. अर्थात त्यांचे सहकारी जितेंद्र आव्हाड त्याबद्दल पुराणातले दाखले पण देऊ शकतात, कारण जितेंद्र आव्हाड काहीही करू शकतात. मात्र यावेळेस त्यांनी जितेंद्र आव्हाडांना ते विचारलं नाही, ही चांगली गोष्ट आहे. आणि आपण रामापुढे शरणागती पत्करतो हेच त्यांनी सरळ सरळ सांगून टाकलं. मंडळी, म्हणूनच म्हणतात ना की ज्या वेळेस देशातील हिंदू एकत्र येतो त्यावेळेस त्याच्या श्रद्धास्थानावर आघात करण्याचा, त्याच्या भाव भावना दुखवण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही, किंवा तसा प्रयत्न झाला तर ताकद समोरची किती मोठी आहे ही दिसून येतं. आणि तेच जितेंद्र आव्हाड यांच्या प्रसंगी दिसून आलं. आणि त्याची फलनिष्पत्ती काय, तर सुप्रिया सुळे या थेट आता रामकृष्ण हरिवाल्या झालेल्या आहेत. मंडळी, हीच भावना किंवा हीच एकी राम भक्तांनी कायम ठेवली तर केवळ सुप्रिया सुळे नाही तर रामाचं अस्तित्व ज्यांना ज्यांना मान मान्य नव्हतं ते सगळे जण आगामी काळात अयोध्येत जाऊन लोटांगण घालताना आपल्याला नक्की दिसतील. मंडळी, आपल्या सगळ्यांना त्याचीच प्रतीक्षा असेल. बघू काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.